शेव म्हटलं ना की ती छान कुरकुरीत असावी, तोंडात टाकताच खमंग लागावी आणि अजिबात तेलकट नसावी. आणि अशीच खमंग चटपटीत लसुणी मसाला शेव आज आपण बनवतोय. यामध्ये मी शेव बनवण्यासाठी पीठ तयार करायची सुद्धा एक वेगळी पद्धत सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. आता शेव बनवण्यासाठी जे आपण पीठ मळून घेणार आहोत, म्हणजे पीठ तयार करून घेणार आहोत, ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीने घ्यायचं आहे, त्यामुळे शक्यतो परातीचाच वापर करा. त्यानंतर आता इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे. आता शेव बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, बेसन पीठ तुम्हाला विकतचंच वापरायचं आहे, घरी बनवलेलं बेसन पीठ शेव बनवण्यासाठी अजिबात वापरायचं नाही. आता हे जे बेसन पीठ आहे ते आपण चाळणीने चाळून घेऊयात. बेसन पीठ अशा पद्धतीने चाळणीने चाळून घेतलं की त्यामधल्या गुठळ्या मोडतात आणि त्यासोबतच बेसन पिठामध्ये जे काही मोठे कण राहिले असतील ते सुद्धा बाजूला होतात आणि मग शेव तयार करताना ते साच्यामध्ये अडकत नाहीत. तर इथे सर्व अर्धा किलो बेसन पीठ मी जे घेतलं होतं ते चाळणीने स्वच्छ चाळून घेतलं आहे. जर गुठळ्या राहिल्या असतील तर अशा पद्धतीने मोडायच्या आणि पुन्हा ते राहिलेलं पीठ चाळून घ्यायचं. जे काही मोठे कण असतील ते सुद्धा बाजूला निघतील. तर इथे सर्व बेसन पीठ मी चाळून घेतलं आहे. आता यामध्ये सोड्याऐवजी जो आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत तो घालायचा. तर तो सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. एका वाटीला थोडंसं कमी हे पीठ घ्यायचं आहे आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर पंचेचाळीस ग्रॅम इतकं हे तांदळाचं पीठ मी घेतलं आहे. आणि बेसन पीठसुद्धा जर वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर चार वाटी इतकं हे बेसन पीठ आहे, वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ किंवा तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीनुसार मीठ घालू शकता आणि पाव चमचा इथे मी हिंग घेतली आहे. हिंग नक्की वापरा, यामुळे ही शेव पचायला हलकी जाते. सर्व पावडर मसाले घातले की आता पावडर मसाले या पिठामध्ये आपण छान एकसारखे मिक्स करून घेऊयात. पावडर मसाले मिक्स करायचे आणि त्यानंतरच यामध्ये तेलाचं मोहन घालायचं. जर पावडर मसाले मिक्स न करता त्या मसाल्यांवरतीच जर तेलाचं मोहन घातलं तर मसाले करपू शकतात. तर इथे पावडर मसाले मी पिठामध्ये छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. पावडर मसाले मिक्स करून घेईपर्यंत चार मोठे चमचे तेल या पॅनमध्ये मी गॅसवर गरम करायला ठेवलं होतं. तेलसुद्धा छान कडकडीत धूर निघेपर्यंत गरम झालं आहे. आता हे कडकडीत गरम तेल या पिठामध्ये घालायचं. सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच हे पीठ अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहे.
जेव्हा तेल हलकंसं थंड होईल, हात लावल्यानंतर हाताला चटका बसणार नाही, हाताला सोसेल इतपत हे थंड कोमट झालं की त्यानंतर मग हे पीठ तेलामध्ये हाताने मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, एक दोन मिनटं तेलामध्ये हे सर्व पीठ मी चमच्यानेच मिक्स करून घेतलं आहे. पण आता हाताला चटका बसत नाहीये, हाताला सोसते इतपत हे तेल थंड झालं आहे. आता काय करायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने हाताने चोळून जे आपण तेलाचं मोहन या पिठामध्ये घातलंय ना ते मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, तेलाचं मोहन परफेक्ट पिठामध्ये बसलं की शेव आतून छान पोकळ होते आणि कुरकुरीतसुद्धा होते आणि अगदी संपेपर्यंत आहे अशी कुरकुरीत राहते. तर इथे याच पद्धतीने आता सर्व पीठ या तेलाच्या मोहनामध्ये मी मिक्स करून घेते. तर इथे पहा, सर्व पीठ तेलाच्या मोहनामध्ये मी छान एकसारखं मिक्स केलंय. पीठ यामध्ये छान एकजीव झालं आहे. आता पीठ हातामध्ये घेतल्यानंतर हलक्या हाताने जरी मूठ वळली ना तर याचा छान गोळा तयार होतोय. म्हणजे आपण जे तेलाचं मोहन घातलं होतं ते एकदम परफेक्ट झालं आहे. आता आपण यामध्ये घालण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, पंधरा ते सोळा कढीपत्त्याची पानं, एक चमचा ओवा आणि अर्धा चमचे जिरे घेतले आहेत. लसूण यामध्ये थोडासा जास्त वापरायचा आहे कारण आपण लसुनी मसाला शेव बनवतोय. त्याचप्रमाणे आपण बऱ्याच वेळा काय करतो, जे पीठ आहे त्यामध्ये डायरेक्ट ओवा घालतो. तर तसं न करता या मसाल्यासोबतच ओवासुद्धा आपल्याला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे खातानाही कचकच लागत नाही आणि त्यासोबतच जेव्हा आपण शेव पाडतो ना तेव्हा साच्यामध्ये मध्ये सुद्धा हा ओवा अडकत नाही. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आणि जाडसर असं वाटून घेतलं. पूर्ण बारीक पेस्ट याची बनवायची नाही. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलंय. आता सुरुवातीला थोडंसं पाणी मी यामध्ये घालणार आहे. जो मसाला आपण तयार करून घेतला आहे तो मसाला या पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि हेच पाणी आपल्याला पीठ मळून घेण्यासाठी वापरायचं आहे. तर सुरुवातीला अर्ध्या ग्लासमधलंही अर्ध ग्लास पाणी मी इथे वापरलं आहे. आता राहिलेलं पाणी मी नंतर लागलं तर पुढे वापरेन. त्यानंतर आता काय करायचं, हा आपला मसाला तयार झाला आहे. आता अशा पद्धतीने एखादी चाळण घ्यायची आणि त्यामध्ये हे सर्व पाणी मसाल्यासहित घालायचं. म्हणजे काय होतं, पूर्ण चोथा चाळणीवरती तसाच राहतो आणि फक्त पाणी बाजूला होतं. त्यासोबतच मसाल्यामध्ये जे काही पाणी शिल्लक आहे ते अशा पद्धतीने हाताने प्रेस करून यामध्ये घालायचं, म्हणजे मसाल्याचा पूर्ण फ्लेवर या शेवमध्ये छान उतरतो. तर इथे पहा, सर्व मसाल्याचा जो काही चोथा होता तो सुद्धा मी हाताने पिळून घेतला आहे. सर्व पाणी यामध्ये घातलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर आता या ठिकाणी सुरुवातीला जे मसाल्याचं पाणी आहे त्यामध्येच हे पीठ मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी नेहमीसारखं घट्टसर पीठ न मळता एकदम सैलसर असं हे पीठ मळून घेणार आहे. आणि या ठिकाणी सोडा न घालताही शेवातून पोकळ कशी होईल यासाठी सुद्धा एक खास टीप सांगणार आहे. आणि त्या पद्धतीने जर तुम्ही सुद्धा पीठ मळून घेतलं ना तर तुम्ही बनवलेली शेवसुद्धा अगदी तशीच तयार होईल.
तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घातलंय आणि छान सैलसर पीठ मी तयार करून घेतलंय. आता काय करायचं, थोडंसं पाणी आणखी यामध्ये घालायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हे पीठ एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत एक दोन ते तीन मिनटं छान असं फेटून घ्यायचं. पीठ तुम्ही पाहू शकता याच पद्धतीने फेटायचं आहे आणि कंटिन्यू दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे. पीठ दोन ते तीन मिनटं कंटिन्यू फेटून घेतलं की त्यानंतरसुद्धा मी तुम्हाला या पिठाची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर दाखवते. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं हे पीठ मी एकाच डायरेक्शनमध्ये छान असं फिरवून घेतलं आहे. पीठ एकदम फ्लफी झालं आहे आणि याचमुळे तुम्ही बनवलेली शेवसुद्धा सोडा न घालता आतून पोकळ बनते आणि छान कुरकुरीत तयार होते. तर इथे आपल्याला जसं हवं आहे तसं एकदम परफेक्ट शेव बनवण्यासाठी पीठ मळून तयार झालं आहे. आता आपण लगेच शेव बनवून घेऊयात, पण त्याआधी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, कारण तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला शेव तळण्याची एक वेगळी पद्धतसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही जी शेव तळून घेताय त्याचे अजिबात तुकडे पडणार नाहीत. तर त्यासाठी सर्वात आधी इथे पहा मी साचा घेतला आहे, त्यासोबतच शेव बनवण्याची चकतीसुद्धा घेतली आहे. जी प्लेन बाजू असते ती आतल्या बाजूला करायची, जी खरबडीत बाजू असते ती बाहेरच्या बाजूला करायची आणि चकती साच्याला लावून घ्यायची. त्यानंतर आता हा साचा मी आतून तेलाने ग्रीस करून घेते, म्हणजे या साच्याला आतल्या बाजूनी तेल लावून घेते. सर्व साच्याला आतल्या बाजूनी तेल लावून घेतलं की आता जे आपण पीठ तयार करून घेतलंय ते यामध्ये भरायचं. आता इथे पहा, पीठ भरून घेण्यासाठी तुम्हाला अजिबात हात खराब करायची गरज नाहीये. अशा पद्धतीने चमच्यानेच तुम्ही पीठ यामध्ये भरून घेऊ शकता. तरीही जर तुम्हाला वाटलं की चमच्याने पीठ न भरता हातानेच भरावं तर हात थोडासा ओलसर करायचा, ओलसर हाताने पीठ घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये भरायचं. म्हणजे काय होतं, तुमचा हात अजिबात खराब होत नाही किंवा पीठ हाताला अजिबात जास्त चिटकून राहत नाही. तर इथे पहा, साच्यामध्ये मी पीठ भरून घेतलंय. आता हा साचा आपण बंद करून घेऊया आणि लगेच शेव बनवून घेऊया. तर इथे मी तुम्हाला जसं आधीच सांगितलं होतं, तेल कढईमध्ये मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ टाकले, तुम्ही पाहू शकता पीठ लगेच वरती आले, म्हणजे तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि शेव यामध्ये पाडून घ्यायची. तर शेव तेलामध्ये पाडताना काय करायचं, बाहेरच्या बाजूनी आतमध्ये फक्त दोन वेढे घालायचे आहेत, त्यापेक्षा जास्त वेढ्याची शेव बनवायची नाही, कारण ही शेव आपण फक्त एकाच बाजूने तळून घेणार आहोत, दुसऱ्या बाजूने शेव तळून घ्यायची नाही. सतत जर शेव अलटीपलटी करत राहिली तर त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे शेव तेलामध्ये सोडायची. गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय करायचा, मंद आचेवरती शेव अजिबात तळायची नाही. आणि शेव तळून झाल्यानंतर जे तेलावरती फेस येत होता, बुडबुडे येत होते, तुम्ही पाहू शकता ते पूर्णपणे यायचे बंद झाले आहेत. म्हणजे याचा अर्थ शेव दोन्ही बाजूने अगदी छान तळली गेली आहे.
आता ही शेव आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी ही शेव तयार झाली आहे. आता याच पद्धतीने मी आणखी एकदा तुम्हाला शेव तेलामध्ये सोडून दाखवते. तर त्यासाठी काय करायचं, गॅसचा फ्लेम पहिल्यांदा मीडियम करायचा, त्यानंतर शेव तेलामध्ये सोडायची. बाहेरच्या बाजूनी आतल्या बाजूला फक्त दोन वेढे घालायचे. पुन्हा गॅसचा फ्लेम हाय करायचा. हाय फ्लेमवरती तेलावरचे बुडबुडे कमी होईपर्यंत, तेलावरचा फेस कमी होईपर्यंत तळून घ्यायची आणि त्यानंतर लगेच कढईमधून काढायची. आता राहिलेल्या पिठाची शेवसुद्धा याच पद्धतीने बनवून घेऊया आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, अजिबात सोड्याचा वापर न करता परफेक्ट अशी आपली ही शेव बनवून तयार झाली आहे. सगळी शेव एकसारखी तयार झाली आहे, आतून छान पोकळ आणि कुरकुरीतसुद्धा झाली आहे. आता या शेवचा तुम्हाला मी आवाजसुद्धा ऐकवते. तर इथे तुम्ही आवाज ऐकू शकता, मस्त कुरकुरीत खुसखुशीत आतून पोकळ अशी ही शेव तयार झाली आहे. आणि इथे तुम्ही माझा हातसुद्धा पाहू शकता, शेव अजिबात तेलकट झाली नाहीये. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला अजिबात सोड्याचा वापर न करता ही लसुनी शेव नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.